काय करू राहिले? दगड टाकी ते माऊली हळूच.
मोठे मोठे दगड
असं फेकू नको, एखाद्याच्या डोक्यात लागल माऊली.
तनू एवढे दगड घे ना. तशी नाही बघायचे तनू. अहो कसे आई मला दगड दे ग.
हळूहळू एक एक टाका, एक एक.
ओढे दगड टाकायची.
आजचा दिवस होईल ना?
मग हा सगळे मेन देव आहे.
अच्छा, म्हसोबा महाराज ते आणि माऊला या.
हे काय इकडे हे बाई या मावला आहे. पप्पा ती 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 पाटी उचलत नव्हती ना, मी तिची ना मदत केली, मग ती उचली.
हा हा पाटी उचलून दिली का तू?
हा.
अरे वा,
चला परत उचल.
धर दादा, धर एवढी पाटी घे, घे डोक्यावर धर.
उचल उचल,
आणि टाका इकडे ये मध्ये.
माहिती
टाक. फक्त फेकू नको बर का, एखाद्याच्या डोक्यात लागल. हे बाई तार आहे इथं, डोळ्यात लागल ही तार, जरा जपून.
कोणती तर
हा.
नको ना. अरे थांब ना, मला बेटा चल आपण नाही
पाटी इकडं इकडं भरा तुम्ही. ए पाटी खाली ठेव, खाली ठेव ना, याच्यात दगड भरा, दगड भर ना आधी, भांडण नका करू. खाली ठेव, खाली ठेव ना माऊली.
बरं, एक बाईट त्याची वाहू दे, एक बाईट त्याची वाहू दे, मग तुमची बाईट.
आता दे मग मी सगळे दगड ओढतो.
दे. हा बर, त्याच्यात दगड भर चांगले, मोठे मोठे दगड घे.
द्या नाही ना इकडं मी टाकतो द्या ना.
हा टाक. मग तू उचल ना आता, तिकडून गोळा कर ना तिकडचे दगड.
आ मोठा लिहित नाही इकडे दगड नाही, एवढंच आहे.
दिसत नाही, इकडून गोळा करून आण ना. ते घे तिकडचे दगड घे, हे असे दगड घे ना.
ही काय घेतला?
हा टाक.
अजून दगड घ्यायचे.
पाटी का भरायची आता ही? कधी भरम पाटी?
5 मिनिटं बरी
5 मिनिटात. बरं एवढं उचल आता, एवढं टाक. तुला मोठी पाटी उचलायची नाही.
थांबा ना.
हा टाक. झालं का? दुसरीकडून दगड भरून आणू. चल तिकडं पुढं, पुढं चाल तिकडं, तिकडून दगड भरून आणू.
सिमेंट आहे.
हा इथे ठेवायचं टाक. त्यामध्ये तिकडून गोळा करून आणू. चल.
मी इकडून आणि गोळा करून.
या बाई इथे दगडे पाय, या बाई इकडे दगडे आहे ना.
हा थांबा ना.
टाक याच्यात, मागे सरक, मागे सरक ना. टाक याच्यात दगड इथून असे.
सावलीतून टाकायचे राहते,
मग
ऊन लागते.
आजच्या आज पाया भरून झाला पाहिजे हा.
सावळाकडे देऊ एवढं.
देवाचा कार्यक्रम ठेवणार आहे 2-3 दिवसांनी ना. हा
हा
मग बस उचल आता एवढं घे डोक्यावर असं उचलल ना.
हा थांबा ना, तुम्ही इकडे घे ना.
<laughs> हा ते लोक तिकडे गेले दगड उचलायला, तिकडे घे ना पाटी, घे तिकडं.
हे ऊन आहे.
मग याच्या पाठीमध्ये टाका रे काही. पाटी इकडे काय टाकली धर.
हे ऊन लागत आहे.
मग घरी जायचंय का?
हा तिकडे चालली.
धर धर ही घे पाटी, त्याला ऊन लागलं.
ऊन लागलं माऊ, लय काम केलं तुम्ही.
हा
हा
लय
किती पाट्या भरल्या तुमच्या?
4 पाट्या वाजल्या.
चाल सगळ्यांना बाय बाय कर, घरी जाऊ.
बाय बाय.
चाल आता आंघोळ करून घे आता.
हा हात धुवायचे मला.
आंघोळ करून घे आता. हा आंघोळ करायची आता. चाल चाल टपकान. अरे हळू, अरे पडला, वाचला. हळूहळू ना, वारा लोटीत आहे माणसाला.
सायकल होता ती.
रस्त्याच्या मधोमध चाल. तनू गेली पाय पुढं. चाल तनू जवळ थांब. पुढं पाय, पुढं पाय, जाशील खड्ड्यात. बस बस बस. तनू जेवायला चालली का?
पप्पा आता मी हात धुवून घेतोय.
बर धू. तनूलाही धुऊ द्या हात.
पहिले मला दूध दे.
दोघंही धुवा.
पहिले मला दूध दे.
ऐक पाणी आहे.
हाय.
चला उठा. पाणी नको नासू, चल पाणी नाही.
नाही ना.
सकाळची लाईट नाही, सकाळची लाईट नाही. उठ
नाही.
चल चल घरी. वरून ती फांदी पडत बर का डोक्यात. चल ती बाई खाली पडायला आली फांदी.
हा पडू द्या.
चल.
ए अरे गाडी पुढे जाई.
काय करू राहिले?
गाडी चालू करू राहिलो.
दोरी लावून?
हा
कोण आहे पुढं? रोशन आहे का?
हा रोशन आहे पुढं.
ओढ बरं ती दोरी. करायची का चालू झाली विचार ना.
ए अरे करू का चालू? अरे पक्का हाताला कुचका लागतो रे.
जोरात ओढायची, जोरात जोरात, एका झटक्यात.
अटकून बसली ती, ती गाठ अटकून बसली तिथं.
अरे अवघड झालं मग हे.
ए अरे रोशा बाहेर रे. अरे
अडकले ते.
थांब, इकडली टाकू, तिकडली लय मोठी झाली.
काय रे?
इकडली टाकू.
थांब थांब, एक मिनिट थांब.
ही टाक, ही बारीक आहे. थांब
पी.
थांब, डबल घे.
अरे ताकद लागते रे त्याला असं.
आता लय घाण गाचका वाचला बाई.
एक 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 दोन तीन.
गिअर मध्ये दिसते गाडी.
हा?
तरी गिअर मध्येच वाटते मला बहुतेक.